नंदा कांबळे. मी आता चौथीची विद्यार्थिनी. शाळा विद्या मंदिर किरवे, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. माझ्या कथेचे नाव आहे आंबोळी चे शेत. पार्वतीबाई शेतावर निघाली होती. डोक्यावर टोपली आणि टोपलीत तिच्या कारभाऱ्यासाठी जेवण होतं. सूर्य माथ्यावर आला होता आणि तिची पावले झप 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 पडत होती. समोरून एक पाडगावला जाणाऱ्या रुबाबदार घोडस्वारानं तिला थांबवलं. तिला विचारलं, कंचं गाव म्हणायचं य? मडिलके बुद्रुक माझ्या भावा. ती उत्तरली. लय भूक लागली ब, काय का तुझ्या टोपलीत? घे की, असे म्हणत तिने डोईवरची टोपली खाली उतरवली. त्यावरील कपडा काढला आणि त्या घोडेस्वारास देण्यासाठी दोन आंबोळ्या तिने पानावर ठेवल्या. तो घोडेस्वार आंबोळीकडे पाहू लागला. तो म्हणाला, याला काय म्हणतात गो? आणि काली भूक कशी पाडली तू याला? हे शब्द ऐकताच पार्वतीला हसूच आले. ती म्हणाली, याला आंबोळी म्हणतात र, आणि भोकं नाही पाडावे लागत रे बाबा. तव्यावर आंबोळीचं पातळ पातळ पीठ सोडलं की पाणी मुरतंय आणि भोकं पडतायत बघ आपोआप. तो घोडेस्वार आंबोळी खाऊ लागला. पार्वतीने विचारले, आवडली? बेस, आणखी देतेस? घे की. असे करता करता टोपलीच रिकामी झाली. त्या घोडेस्वाराने पार्वतीला विचारले, कोणासाठी चालवल्या होत्या जणू? कारभार राबतात दुसऱ्यांच्या शेतावर, त्यांच्यासाठी. अर्र आत्तार पुण्यांदा करते. माझे हात धट्टे कट्टे आहेत आणि घरात आंबोळीचं पीठ बी आहे. तो घोडेस्वार तिच्यासोबत झोपडीपाशी आला. लोटाभर पाणी प्याला आणि समाधानाचा ढेकर देऊन घोड्यावर बसून निघून गेला. इकडे पार्वतीने आंबोळ्या केल्या व ती शेतावर गेली. तिच्या नवऱ्याने विचारले, पारू आज उशीर केला? अव वाटते घोडस्वार भेटला, लय भुकेला होता, त्याला आंबोळ्या खाऊ घातल्या, पुण्यांदा करता वखत झाला. बेस केलंस. तो भुकेला माणूस पोटभर जेवला ना, मग भगवंतच जेवला. खावा आता सुखानं, असे म्हणत पार्वतीने आपल्या नवऱ्याला आंबोळ्या दिल्या. ते दोघे जण आंबोळी खाऊ लागले. सकाळच्या प्रहरी राजाची दूत दारापाशी आलेली पाहून शेतकरी थोडा घाबरला. ते दूत म्हणाले, पार्वतीबाई आंबोळी करणार इथंच राहती का? काय केलं तिनं? तिला आणि तिच्या नवऱ्याला महाराजांनी दरबारात बोलवलंय. काल त्या घोडेस्वारानं काय कारागिरी केली काय? शेतकरी थोडा विचारात पडला. चला महाराजांकडे, त्यांना सांगू, भुकेलेला जेव घालणं हा काय अपराध झाला वे देवा. ते दोघे जण दरबारात निघाले. ते पाहतात तर काय, त्यांचे स्वागत दिंडी दरवाजापासूनच होते. आधीच संकोचलेल्या पार्वतीने सिंहासनाकडे पाहिले. तोवर ती म्हणाली, अव ह्योच की तो कालचा घोडेवाला बाबा. म्हणजे ते महाराज होते? माफी असावी देवा, काल मी तुम्हाला एकेरी बोलवलं, भाऊ मानलं. पार्वतीबाई, राजा हा प्रजेचा सखा, बंधू, पिता सर्व काही असतो आणि काल तुझ्या आवडीने मला आंबोळी खाऊ घातली आहेस, त्याने प्रसन्न झालो आहे. आता तुझ्या नवऱ्याला दुसऱ्यांच्या शेतावर राबण्याची काहीच गरज नाही. मडिलके बुद्रुक येथे 10 एकर जमीन मी तुमच्या नावावर करत आहे इनाम म्हणून. हे शब्द ऐकताच त्या गरीब जोडप्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. शेवटी ही जोडी जाण्यास निघाली. तोवर महाराज म्हणाले, या माझ्या बहिणीला साडी चोळी देऊन सन्मान करा, माहेरवाशीण आहे ती आमची. हे शब्द ऐकताच पार्वतीला गहिवरून आलं.
शेवटी ही जोडी मडिलक्याला पोहोचली. कोल्हापूरच्या प्रजाहित लोकशाही शाहू महाराजांनी जे शेत इनाम म्हणून दिलं होतं, तेच शेत आज सुद्धा आंबोळीचे शेत या नावाने प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
ओके. झालं.